माऊली बाजार, आमणापूर, तालुका पलूस येथील सर्व नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरलेले माऊली बाजार, आमणापूर. आमच्याकडे मार्केटपेक्षा कमी किमतीत कडधान्य, ड्रायफ्रूट, मसाले, खाद्यतेल, शीतपेय, बेकरी प्रोडक्ट तसेच होलसेल दरात साखर मिळेल. अनेक वर्षापासून ग्राहकांची पसंती माऊली बाजार. विश्वास तुमचा, साथ आमची. माऊली बाजार, प्रोप्रायटर निलेश धनवडे, आमणापूर. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बांधकाम कामगारांनी जपली सामाजिक बांधिलकी. सामाजिक बांधिलकी जपत मसुचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे बांधकाम कामगाराचा मुलगा अक्षयदीप आणि वधू राजक्ता यांचा विवाह श्रमिक कष्टकरी कामगारांनी स्वखर्चातून मोठ्या धूमधडाक्यात पार पाडला. मसुचीवाडी, तालुका वाळवा येथील गरीब कुटुंबातील मुलाचा विवाह सोहळा श्रमिक कष्टकरी वर्गातील कामगारांनी संपन्न केला. कैलासवासी शंकरचंद्र शिंदे हे वीटभट्टी कामगार होते. मुले लहान असताना त्यांचे निधन झाले व सर्व जबाबदारी त्यांच्या पत्नीवर पडली. दोन मुली एक मुलगा असा परिवार. दोन्ही मुलींचा विवाह आईने वीटभट्टीवर काम व शेतावर रोजंदारी करून केला. मुलगा अक्षयदीप याला उमलत्या वयात आपल्या परिस्थितीची जाणीव झाली. तो भाजीपाला विक्री, रिक्षा चालवणे, नाश्ता सेंटर, आचारी काम असे उद्योग करू लागला. धडपड करत असणारा अक्षय सर्वांचा अन्ना डीजे झाला. सर्वांशी हसतमुख बोलणे, मित्रपरिवार जोडणे हा त्याचा स्वभाव. याच अक्षयदीपचा विवाह कामती, तालुका कराड येथील नवनाथ शिंदे यांची भाची राजक्ता हिच्याशी मसुचीवाडी येथे संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी बांधकाम कामगार आणि अष्टविनायक श्रमिक ग्रुप, नवस गणेशोत्सव मंडळ व त्यांच्या मित्रपरिवाराने आर्थिक तरतूद करून भोजन व्यवस्था, भेटवस्तू, तर अष्टविनायक श्रमिक ग्रुपने नववधूवरांच्या हाती डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान दिले व शिवरायांची प्रतिमा दिली. अगदी गावातून वरात निघाली. वरातीमध्ये शिवराय व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भीमगीत व मित्रपरिवारांची आवडीची गाणी वाकुर्डे येथील मोतीराम बेंजो पार्टीने सदाबहार गीतांचा वर्षाव केला. पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, कामगार वर्ग तर हातात भगवा आणि ऊसतोड कामगार यांनी दोनच राजे इथे जन्मले या गीतावर आपला ठेका धरला. अशा पद्धतीने या गरीब कुटुंबातील युवकाचा विवाह संपन्न झाला. याची चर्चा मसुचीवाडी पंचक्रोशीत होत आहे. सर्व स्तरातून श्रमिक कष्टकरी कामगारांनी केलेल्या विधायक कामाबद्दल कौतुक होत आहे.